जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आज आपण बघणार आहेत support and resistance, candlestick, chart pattern आणि trend. चला तर मग आपण सुरुवात करूयात trend पासून. मित्रांनो, मार्केटमध्ये एक म्हण आहे की trend is our friend until it bend. म्हणजे काय, तर trend हा आपला मित्र आहे जोपर्यंत तो दिशा बदलत नाही. मार्केटमध्ये अनेक लोक हे trend बद्दल बोलत असतात, पण trend म्हणजे नक्की काय, ट्रेंडचे प्रकार किती हे सुद्धा अनेकांना माहिती नसतं. तर आज आपण बघणार आहोत ट्रेंडचे प्रकार किती आणि trend ओळखायचा कसा. Trend म्हणजे मार्केट प्राइसची जनरल डायरेक्शन. मित्रांनो, मार्केटची प्राइस ही कधीच एकदम खाली किंवा वरती जात नाही, ते हळूहळू करत खाली किंवा वरती जात असते. आपण बघत आहोत अप ट्रेंड. मार्केटची प्राइस इथून इथे गेली, इथून इथे, परत इथून हायर हाय, परत हायर लो, हायर हाय असं करत मार्केटची प्राइस वरती जात राहिली. तर मित्रांनो, आपण याला हायर तर याला आपण अप ट्रेंडच का म्हणतो? तर अप ट्रेंड म्हणजे काय असतं, मार्केट जेव्हा आपले हायर हाय हायर हाय बनवत वरती चाललेले आहे, मार्केट वरती जात असताना त्याने कधीच हा हायर लो त्याचा ब्रेक केला नाही. मार्केटने हायर लो नंतर हायर हाय तयार केलेला आहे, त्यानंतर परत हायर हाय. हा आहे डाऊन ट्रेंड. डाऊन ट्रेंड म्हणजे काय, तर मार्केट वरतून खाली आलेलं आहे. आता हायर हा आहे हाय आणि हा आहे लो. मार्केट खाली येत असताना याने lower high, lower low, lower high, lower low करत मार्केट खाली आलेलं आहे. यामुळे आपण याला डाऊन ट्रेंड म्हणत असतो. मार्केट खाली येत असताना याने कधीच लोला येऊन परत त्याचा हा हाय ब्रेक केला नाही, त्यांनी लोअर लो आणि लोअर हाय घेतच मार्केट खाली आलेले आहे. आता आपण बघतोय साईडवेज ट्रेंड. साईडवेज ट्रेंड म्हणजे काय, मार्केटची प्राइस इथून इथे खाली येते, खालून परत वरती जाते, वरतून खाली. मार्केट सेम ह्याच रेंजमध्ये वारंवार राहतं, म्हणजे मार्केट वरती पण जात नाही किंवा खालती पण जात नाही. याला आपण साईडवेज ट्रेंड असं म्हणतो. आपण आता बघितले की ट्रेंड, ट्रेंडचे तीन प्रकार आपण बघितले. तर आता बघूयात support and resistance म्हणजे काय. सुरुवात आपण सपोर्ट पासून करू. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या पडणाऱ्या गोष्टीला एखाद्या गोष्टीचा आधार मिळतो तेव्हा ती गोष्ट पडायची थांबते, त्याला आपण सपोर्ट असे म्हणतो. हे असंच एकदम मार्केटमध्ये सुद्धा आहे. एखाद्या शेअरची किंमत खाली पडत असते आणि ती ज्या लेवलला जाऊन थांबते त्याला आपण सपोर्ट असं म्हणतो. तर आता आपण बघूयात रेजिस्टन्स म्हणजे काय. एखाद्या वरती जाणाऱ्या गोष्टीला अडथळा येतो आणि ती गोष्ट वरती जायची थांबते, त्याला आपण रेजिस्टन्स असे म्हणतो. सेम मार्केटमध्ये सुद्धा असंच आहे. एखाद्या शेअरची किंमत वरती जात असते आणि वारंवार जाऊन त्याच लेवलवरून पुन्हा खाली येत असते, त्याला आपण रेजिस्टन्स असे म्हणतो. मित्रांनो, दोन पेक्षा जास्त वेळा मार्केट एका लेवलला येऊन आपलं ट्रेंड बदलतं तेव्हा तिथे आपण सपोर्ट किंवा रेजिस्टन्स तयार झालाय असं म्हणू शकतो. सामान्यपणे सपोर्टला गेल्यावर इन्व्हेस्टर काय करतात तर बाईंग करतात आणि रेजिस्टन्सला गेल्यावर सेलिंग करतात. आता आपण फक्त सपोर्ट आणि रेजिस्टन्सची बेसिक माहिती बघितलेली आहे. येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्सचा एक सेपरेट मोठा व्हिडिओ बनवणार आहोत, तेव्हा त्यामध्ये तुम्हाला डिटेल सपोर्ट आणि रेजिस्टन्स समजून जाईल. चला तर आता आपण बघूयात Candlestick. Candlestick म्हणजे काय, कोणत्याही शेअर किंवा पेअरच्या प्राइसची मुवमेंट दाखवण्याची पद्धत म्हणजे Candlestick.
कॅन्डलमध्ये आपल्याला एखाद्या शेअरची किंमत कितीला ओपन झाली, कितीपर्यंत वर गेली, कितीपर्यंत खाली आली आणि कितीला क्लोज झाली हे आपल्याला कॅन्डलमध्ये समजतं. हे आहे बुलिश कॅन्डल आहे. तसंच सेम मित्रांनो, बेरिश कॅन्डलमध्ये त्याच्या उलट असतं. बुलिश कॅ बेरिश कॅन्डलमध्ये काय असतं, तर बुलिश बेरिश कॅन्डल ही वरती ओपन होते, त्याचा लो हा आहे, हाय हा असतो आणि क्लोज ही खाली होते. तर बुलिश कॅन्डलचं ओपन खाली होते आणि क्लोज वरती होते. त्याच्या उलट बेरिश कॅन्डल ओपन वरती होते आणि क्लोज.
आता आपण जे पाहिलं ते कॅन्डलस्टिकचं फक्त बेसिक होतं. ॲडव्हान्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत.
आपण चार्ट पॅटर्न्स आणि त्यांची नावं बघूयात. एक नंबरला आहे ट्रायंगल पॅटर्न, दोन नंबरला आहे वेज पॅटर्न, तीन नंबरला हेड अँड शोल्डर, चार नंबरला आपण वेज बघणार आहे, पाच नंबरला आपण फ्लॅग आहे, डबल टॉप आणि डबल बॉटम असेल, कप अँड हँडल असेल, बॅट पॅटर्न असेल. तर आज आपण trend, support, resistance, candlestick आणि चार्ट पॅटर्न बघितलेले आहेत. पण आज आपण जे बघितलं ते फक्त बेसिक होतं. ॲडव्हान्समध्ये आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. धन्यवाद.